नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना सरकार देणार छत्तीस हजार रुपये योजनेची खासियत जाणून लोकांनीही उड्या मारल्या. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना अतिवृष्टी मंजूर करण्यासाठी सरकारकडून चांगल्या योजना राबवण्यात आई जात आहे. त्याच त्याचा लाभ अनेक शेतकरी घेत आहे. तुमच्या कुटुंबातील कोणी अल्पभूधारक शेतकरी असल्यास एक अद्भुत योजना राबवली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या अंतर्गत दरमहा तीन हजार रुपये पेन्शनचा लाभ दिला जाईल. केंद्र सरकारद्वारे राबवण्यात येत असल्याचे या योजनेचे नाव पी एम किसान मा मानधन योजना आहे, जी लोकांसाठी खूपच ठरत आहे, चांगली ठरत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी काळजी घ्यावी लागेल, त्यामुळे कुठेही काळजी करण्याची गरज नाही. योजनेत सामील होण्यापूर्वी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपला हा बघावाच लागेल. पी एम किसान मानधन योजना वरदान ठरली. केंद्र सरकारने सुरू केलेली पंतप्रधान किसान मानधन योजना लोकांसाठी वरदान ठरली आहे. या योजनेतून सहभागी होऊन प्रत्येक आपले श्रीमंत होण्याचे स्वप्न पूर्ण करू शकतो. जर तुम्हाला दरमहा तीन हजार रुपये पेन्शनचा लाभ देखील मिळू शकेल, ती म्हणजे एक चांगली ऑफर आहे. योजनेत सामील होण्यासाठी तुमचे किमान वय अठरा, किमान कमाल चाळीस वर्ष असणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेतून तुम्हाला दरमहा पंचावन्न ते दोनशे वीस रुपये जमा करावे लागतील. तुम्ही जितक्या कमी वयात असतील तितकी तुम्हाला कमी गुंतवणूक करावी लागेल आणि यासाठी तुम्हाला कोणतेही अडचणीची सामना करावा लागणार नाही. पेन्शन मिळण्याची प्रक्रिया साठ वर्षानंतरही सुरू राहील, त्यामुळे कुणीही अडचणीत येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.